आदिवासी जय जोहार. सर्व आदिवासी समाजाला मी आवाहन करीत आहे की सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यामध्ये वसरलेल्या माझ्या आदिवासी बांधवाला पहा, लेण्याद्रीमध्ये एक तरुण आपला ठाकर समाजामधला आदिवासी युवक पंचवीस रुपयाची पावती फाडून अन्न जेवण करण्यासाठी गेला होता. काही जातीवादी माणसांनी त्याचं ताट हिसकावलं गेलं आणि ते अन्न कचऱ्यात फेकलं गेलं. याच अर्थात निषेध मोर्चा उद्या शनिवारी नियोजन केलं आहे. तरी सर्व जमाती आहे, ठाकर, कातकरी, महादेव कोळी, भिल्ल सर्व जमातींना आवाहन करीत आहे की उद्या ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे, ह्या निषेध मोर्चामध्ये सहभागी व्हायचे. कारण या युवकावर, एक तरुणावर हा हा अन्याय होत आहे. तर हा अन्याय प्रत्येक समाजावर आपल्या होत आहे. याला वाचा फोडण्यासाठी उद्या सकाळी लेण्याद्री ते जुन्नर पायी उलगुलान हा निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. जय उलगुलान, जय.